Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्री 2024 महाअष्टमी व महानवमी एकाच दिवशी आहे. पूजाविधी काय आहे व कन्या पूजन कधी करायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू धर्मामध्ये नवरात्री ह्या सणाला खूप पवित्र मानले जाते. जर अगदी स्वच्छ मनाने आपण माताची पूजा अर्चा केली तर भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. यावर्षी अष्टमी व नवमी तिथीच्या बद्दल खूप गोंधळ आहे की अष्टमी व नवमी तिथी कधी आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू झालेली आहे. असे म्हणतात की या 9 दिवसामध्ये माता दुर्गाचे आगमन होते व ती आपल्या भक्तांना कष्टापासून मुक्ती देते. त्यामध्येच अष्टमी व नवमी ह्या तिथीला विशेष महत्त्व आहे. चला तर मग बघूया आपण या अष्टमी व नवमी तिथीचे व्रत कोणत्या दिवशी करायचे व पूजाविधी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे. अष्टमी व नवमी तिथी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये चतुर्थी तिथीमध्ये वाढ झालेली आहे तर नवमी तिथीमध्ये वेळ कमी झाला आहे. पंचांगानुसार सप्तमी व अष्टमी तिथी दोन्ही एकाच दिवशी म्हणजेच 10 ऑक्टोबरला आहे. शास्त्रानुसार सप्तमी व अष्टमी व्रत एकाच दिवशी आल्याने ते शुभ मानले जात नाही. महाअष्टमी व महानवमी या दोन्ही तिथी 11 ऑक्टोबरला साजऱ्या करायच्या आहेत. महाअष्टमी व महानवमी तिथी. अष्टमी तिथी 10 ऑक्टोबर दुपारी 12:31 आरंभ होत असून 11 ऑक्टोबर दुपारी 12:06 समाप्त होत आहे. नवमी तिथी 11 ऑक्टोबर दुपारी 12:06 प्रारंभ होत असून 12 ऑक्टोबर सकाळी 10:58 समाप्त होत आहे. महाअष्टमी व महानवमी पूजाविधी. महाअष्टमी व महानवमी 11 ऑक्टोबर 2024 या दिवशी साजरी करावयाची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून साफ कपडे परिधान करून देवघरामध्ये गंगाजल शिंपडून घ्या. मग माता राणीच्या समोर दिवा लावून माता दुर्गाला गंगाजलाने अभिषेक करा. पूजा करताना माता राणीला अक्षता, हळद, कुंकू, फुलं व प्रसाद अर्पित करा. प्रसादामध्ये खीर, पुरी, चणे अर्पित करा. मग धूप दिवा लावल्यानंतर दुर्गा चालिसाचे पाठ करा. शेवटी परिवारातील सर्व सदस्यांनी माताची आरती म्हणावी.
नवरात्री अष्टमी ह्या तिथीचे महत्त्व. नवरात्रीमध्ये अष्टमी ह्या तिथीला खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी माता आदिशक्तीचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. तसेच ह्या तिथीला होम करतात. या तिथीला कल्याणकारी, यश, कीर्ती व समृद्धी देणारी तिथी असे म्हणतात. नवरात्रीमध्ये दुर्गा माताची मनोभावे पूजा केल्याने सर्व कष्ट नष्ट होतात, शत्रूचा नाश होऊन विजय प्राप्त होतो. तसेच अष्टमी ह्या तिथीला शस्त्रपूजा करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या तिथीला कोणते सुद्धा चांगले कार्य केले जाते तर ते पूर्ण होते. तसेच ही तिथी शारीरिक व्याधी नष्ट करते. नवरात्रीमध्ये नवमी तिथी कन्यापूजनचे महत्त्व. नवरात्रीमध्ये शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमी ह्या तिथीला सिद्धी प्रदान करणारी माता सिद्धिदात्रीची पूजा करतात. अष्टमी तिथीबरोबरच नवमी तिथीला सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी 9 देवींची रूपं असणारे प्रतीक म्हणजे 9 कन्या ह्याची पूजा करतात. या दिवशी 9 कन्या घरी आमंत्रित करून त्यांची पूजा करतात. त्याचबरोबर एक बालकसुद्धा आमंत्रित करतात. त्याला बटूक, भैरव किंवा लांगूर असे त्याचे रूप मानतात. कन्यापूजनाच्या बरोबरच माता दुर्गाला सुद्धा विदा करतात. मग नवरात्रीची समाप्ती होते. कन्यापूजन विधी. कन्यापूजन करण्याच्या आदल्या दिवशीच कन्यांना आमंत्रण दिले पाहिजे. शास्त्रानुसार 2 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतच्या कन्यांना पूजनासाठी आमंत्रित करायचे. सर्वप्रथम शुद्ध पाणी घेऊन सर्व कन्या व एक बालक ह्यांचे पाय धुवावे. मग सर्वांना आसनवरती बसण्यामध्ये आमंत्रित करावे. आसनावर बसल्यानंतर दिवा लावून त्यांना कुंकू लावावे. मग खीर, पुरी, हलवा व अजून काय पदार्थ बनवले असतील ते माता देवीला नैवेद्य दाखवून मग सर्व कन्यांना व बालक ह्याला जेवण वाढावे व प्रेमाने त्यांना जेवण सेवन करण्यास आग्रह करावा. मग सर्वांचे पाय धरून आशीर्वाद घ्यावा. मग त्यांना प्रसाद, फळं व भेटवस्तू देऊन विदा करावे. कन्यापूजनाच्या काही विशिष्ट महत्त्व. कन्यापूजनाच्या दिवशी 9पेक्षा जास्त मुलींना आमंत्रित करणे जास्त शुभ असते. 2 वर्षाच्या कन्याचे पूजन करणे जास्त शुभ मानले जाते. असे म्हणतात की त्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होऊन सर्व बाधांपासून मुक्ती मिळते. 3 वर्षाच्या कन्या म्हणजे स्त्रीमूर्तीचे रूप मानले जाते. असे म्हणतात की 3 वर्षाच्या कन्यांचे पूजन केल्यास घरामध्ये सुखसमृद्धी येते. 4 असे म्हणतात की सुखसमृद्धीसाठी 4 वर्षाच्या कन्यांचे पूजन करणे खूप शुभ मानले जाते. 5 वर्षाच्या मुलींना रोहिणी असे म्हणतात. त्यांची पूजा केल्यास सर्व रोगापासून मुक्ती मिळते. 6 वर्षाच्या मुलींना कलिकाचे रूप मानले जाते. असे म्हणतात की त्यांची पूजा केल्यास सर्व कार्यामध्ये सफलता मिळते. 7 वर्षाच्या मुलींना चंडिका असे म्हणतात. त्यांचे पूजन केल्यास घरामध्ये धन धान्य दौलताची सुद्धा कमतरता कधीसुद्धा होत नाही. 8 वर्षाच्या मुलींना शांभवी असे म्हणतात.
की 8 वर्षाच्या मुलीची पूजा केल्यास सर्व कार्यामध्ये सफलता मिळते. 9 वर्षाच्या कन्यांना माता दुर्गाचे रूप मानले जाते. त्यांचे पूजन केल्यास शत्रूवरती विजय प्राप्त होतो. 10 वर्षाच्या कन्याचे पूजन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.